लातूरकरांना मनापासून नमस्कार करतो आणि आज मला लातूरचं पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. या जिल्ह्याला परंपरा आहे, या जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख जिल्ह्याची आहे आणि नक्कीच आज आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी ही जबाबदारी माझ्यावर दिली आहे. माझा प्रयत्न हाच राहील की पहिलं तर पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये मी आपल्याला उपलब्ध असेल असं काही कोणी समजू नका की मी सातारचा आहे, अंतर बरंच आहे, त्यामुळे येईन न येईन, इकडं भेट देतील न देतील असं होणार नाही. माझ्या पालकमंत्री म्हणून ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या म्हणजे प्रामाणिकपणे आणि वेळोवेळी ज्या ज्या वेळेला मला इथे यायला लागल त्या त्या वेळेला इथे येऊन ज्या काय असतील त्या जबाबदाऱ्या मी पार पाडत जाईल. जिल्ह्याच्या विकासाच्या ह्याच्यामध्ये पण आमच्या महायुतीच्या सर्व माझ्या सहकारी आमदार, सहकारी पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन जिल्ह्याचा विकास कसा शासनाच्या माध्यमातून करता येईल हा दुसरा माझा प्रयत्न राहील. काही प्रत्येक जिल्ह्याला थोडेफार मूळचे प्रश्न असतात, तसे आपल्या जिल्ह्यातले पण आहेत, असतील, ते पण थोडं समजून घेऊन ते प्रश्न सरकारच्या माध्यमातून कसे सोडवता येतील, मुख्यमंत्र्यांच्या आणि महायुतीच्या पक्षाच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून कसे सोडवता येतील हा माझा प्रयत्न आहे.
काही प्लॅनिंग आहे?
मी आता पहिल्यांदा बोलवलं होतं, त्यांनी काही माहिती थोडीफार दिली, पण आता बाकीचे पदाधिकारी सगळे आणि जिल्हा प्रशासनाचे सगळे सिनियर अधिकारी यांच्याकडनं डिटेल थोडी माहिती अजून घ्यायच्यात मला. थोडी वरवरची जिल्ह्याच्या याची माहिती मला डीपीओने येऊन मुंबईमध्ये माझ्या ऑफिसमध्ये दिली होती, पण ती काही डिटेलमध्ये मला घेता आली नाही. पण आता कलेक्टर मॅडम असतील, आमचे सर्व सहकारी आमदार असतील, बाकीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, संघटनांचे पदाधिकारी असतील आणि काही इतर पण ज्या काही म्हणजे आपण ज्यांना राजकारण विरहित पण संघटना काही काम करत असतील त्यांचे पण विचार घेऊन, त्यांचे पण जे काही मार्गदर्शन आहे घेऊन ते, आणि महत्वाचं म्हणजे तुमचं सगळ्या पत्रकारांचं, तुमचं पण वेळोवेळी मला सहकार्य लागणार आहे काम करत असताना, त्यामुळे तुमचं पण सगळ्यांचं पत्रकारांचं जिल्ह्यातल्या सहकार्य मिळालं पाहिजे ही अपेक्षा आहे माझी. सर्वांना बरोबर घेऊन जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवायचे कसे हा नक्की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
अगोदर डीपीडीसीच्या बैठकीचे ऑनलाईन व्हायचे, आता ऑफलाईन होणार आहेत का?
नाही, आता 30 तारखेला डीपीडीसीची बैठक आम्ही लावली आहे आणि ती इथंच लावली आहे आणि मी आदल्या दिवशी इथं येणार आहे. त्यामुळं
राजे, आपल्याकडून अनेक जणांना अपेक्षा आहेत.
कर्मचाऱ्यांची आणि विशेष अधिकाऱ्यांची शिस्त लावणार का?
नाही, नक्की. हो का, जिथं जे चुकीचं होत असेल ते दुरुस्त करण्याचा आणि ते चुकीचं जे आहे ते थांबवण्याचा प्रयत्न किंवा काम केलं जाईल. शेवटी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्यात की आपलं प्रशासन जे आहे ते सर्वसामान्यांसाठी नीटनेटकं काम त्यांनी केलं पाहिजे. आपापल्या जबाबदाऱ्या प्रशासनाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे पार पाडल्या गेल्या पाहिजेत आणि मंत्री म्हणून ज्या आमच्या जबाबदाऱ्या आहेत त्या पण आम्ही ज्या आहे ते काम करत असताना प्रशासन नीट काम करते का नाही, मी पण मंत्री म्हणून किंवा माझं पण आता माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे आणि माझ्या पण विभागाचे काही प्रश्न जिल्ह्यामध्ये आहेत ते अजून पण पुढे आहे. या सगळ्या गोष्टी जिल्हा प्रशासन आणि सगळ्याच विभाग जो आहे तो नीटनेटका काम केलं पाहिजे याची खबरदारी आम्ही नक्की घेऊ.